25 डिसेंबर हा दिवस प्रभू येशू ख्रिस्त यांचा जन्मदिवस म्हणजे नाताळ हा सण साजरा केला जातो. इगतपुरी शहरातील ख्रिस्ती बांधवांतर्फे देखील नाताळ हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी जय्यत तयारी करण्यात आली. इथल्या 150 वर्ष पुरातन ब्रिटिश काळापासून असलेल्या सिक्रेट हार्ट चर्च यासह इतर चर्च व धार्मिक स्थळांना आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. तर येशू ख्रिस्तांच्या जन्माचा नयनरम्य देखावा चर्चच्या वतीनं साकारण्यात आला. देखावे तयार करण्यासाठी आणलेली दगड जेरुसलेम, बेथलेम, कॅना जेरिको, जॉर्डन, इजिप्त इत्यादी ठिकाणाहून मागवली आहे. रंगरंगोटी करून सर्वच धार्मिक स्थळं ख्रिसमस तसंच नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सज्ज झाली.
प्रिय बंधू आणि भगिनीनो, आज संपूर्ण जगाला एक आनंद देणारी घटना इतिहासामध्ये घडून गेली, ती आज आम्ही साजरा करत आहोत. ती म्हणजे येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस आणि त्याला आम्ही ख्रिसमस म्हणून साजरा करत आहोत. ज्या दिवशी ख्रिस्त जगात आला, आपल्यासारखा माणूस होऊन आला, जेणेकरून देव आपल्याबरोबर वस्ती करेल. आणि तीच एक आनंदाची बातमी आज या संपूर्ण जगाला देण्यासाठी ख्रिस्त जन्माला येत आहे. आणि अशी एक प्रार्थना मी आज तुम्हा सगळ्यांसाठी करू इच्छितो की तोच ख्रिस्त तुमच्या घरामध्ये, तुमच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये जन्माला येऊ दे आणि त्याची शांती आणि त्याचा आनंद द्विगुणित होऊ दे, हीच प्रार्थना मी परमेश्वराचरणी करतो. Thank you and Merry Christmas and Happy Christmas to you all.
Sumit Bodhak, news 7 Marathi, Igatpuri.